तुम्ही जो भरला होता का तो भरला होता पप्प्याच्या पप्प्याच्या ह्याला होय?
चंद्रभागेच्या पाण्यावर जोपासलेला नंबर एक च्या ताज्या ऊसाचा थंडगार रस फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. ताज्या ऊसाचा थंडगार रस आणि आत्मा थंड करा.
झाले.
पांडुरंग
शिंगा करले दाखवाय.
शिंग हे बारीक शिंग आहे ती.
काका नमस्ते.
नमस्ते.
कुठलं गाव?
गाव आमचं रेहमतपूर.
किती अं, दिवसापासून करताय शिंग काय?
आता ह्यो आमचा लहानपणापासून धंदाच आहे, म्हणजे आमचा दहा पेशाच आहे ह्यो.
हा.
पहिले आमचे कलाकार होते आमचे वडील, त्यांच्या मागे आपली जागा चालवली आहे.
हा.
शिंगाची वळण वीस लावून द्यायचं काम करते.
मोबाईल नंबर सांगा कोणाला पाहिजे असेल तर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पस्तीस तेवीस अठ्ठ्याऐंशी.
हा. परत एकदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पस्तीस तेवीस अठ्ठ्याऐंशी.
शिंगा करले दाखवाय.
शिंग शिंग हे बारीक शिंग आहे ती.
काका नमस्ते.
नमस्ते.
कुठलं गाव?
गाव आमचं रेहमतपूर.
किती अं, दिवसापासून करताय शिंग काय?
आता ह्यो आमचा लहानपणापासून धंदाच आहे, म्हणजे आमचा दहा पेशाच आहे ह्यो.
हा.
पहिले आमचे कलाकार होते आमचे वडील, त्यांच्या मागे आपली जागा चालवली आहे.
हा.
शिंगाची वळण वीस लावून द्यायचं काम करते.
मोबाईल नंबर सांगा कोणाला पाहिजे असेल तर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पस्तीस तेवीस अठ्ठ्याऐंशी.
हा. परत एकदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पस्तीस तेवीस अठ्ठ्याऐंशी.
बाटली दहा रुपये.
युट्यूबला टाकायचं का?
हम्म निसर्गा निस निसर्गाची नाळ चॅनलवाले आले, ती काय मालक आल्यात.
जरूर की आम्हाला, ही आमची काय आहे इकडे. तीच की इकडे ये बाबा मालका.
काय म्हणताय?
काय नाही, नागनाथ यशवंत पवार, नवलेवाडी.
नाव सांगा. कुठल्या जातीची गाय आहे?
ही देशी खिलार.
देशी खिलार.
ती गेली असतील पुढून परत. ती बांधायची
असू दे, असू दे, बांधू नका, राहू दे
ठेवायचं.
राहू दे राहू दे वासरू.
या या तर.
ए या इकडं. ठीक आहे, इकडं चालू आहे.
हा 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 भैया तो आणतो इकडं इकडं वर.
हा आल्या का कपडे चांगले कडक मध्ये आणा पाहिजे घालून घ्यायचं ते.
अहो शेतकरी माणूस आपण.
अहो शेतकऱ्याच मग काय झालं, कडक मध्ये राहायला काय झालं तेव्हा? हा
हा ते ते पहिले आपण काही नानाला दिलेली बघा पलीकडची
कुठली?
पलीकडची. बादल बादल भैया.
बाई जरा पुढे जरा, पुढे जरा. इसली इसली लई करायची नाही, इसली लई करायची नाही.
पन्नास.
थंडगार ताज्या उसाचा रस फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. ताजा उसाचा रस आहे, आयुर्वेदिक रस आहे, ताजा ताज्या उसाचा रस फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
कुठला आहे बैल? त्याला कधी बघितलाच नाही.
विकाय आणलाय का असंच आणलाय?
काय सांगितलं?
अडीचशे तीनशे किलोमीटर बैल आला ह्यो. पेट्रोल नाही तर काय होईल? मोठा कॅमेरा नाही आणला.
मित्रांनो, सलगरवरून वासरू आले आणि जबरदस्त पारा, करंट आणि राग बी तेवढाच.
एक पाच मिनिटं फोन करतो त्याला.
विक्रमी खरेदी झालेली आहे. खरेदी काय आता?
प्रवीण ड्रायव्हर गोंदवले, प्रवीण ड्रायव्हर गोंदवले.
हा, प्रवीण डायव्हर गोंदवले. विक्रमी खरेदी झालेली आहे. सांगायची का खरेदी? <laughs>
नको, खरेदी नको. आपला व्यवसाय आहे, आपण विकणारच आहे कोणाला तरी.
बरं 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 पण वस्तू खरोखर अं, पैशाचा विषय नाही, पण वस्तू जबरदस्त आहे.